शेत पिकवणं म्हणजे फक्त मेहनत नाही, तर नशिबावरही अवलंबून असतं. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी कीड, रोग आणि महिन्यांची मेहनत एका दिवसात वाया जाते. याच परिस्थितीत शेतकऱ्याला सुरक्षितता देण्यासाठी सरकारने सुरू केली PM फसल बीमा योजना. या योजनेची ताकद काय? तर पीक नष्ट झालं, नुकसान झालं, हवामान बिघडलं तर शेतकऱ्याला भरपाई मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्याला फक्त नगदी पिकांसाठी 5% आणि इतर पिकांसाठी 2% प्रीमियम भरावा लागतो. उर्वरित रक्कम सरकार देते. ही योजना बियाणं पेरणीपासून ते कापणीपर्यंतचा काळ कव्हर करते. म्हणजे जे काही अनप्रेडिक्टिव्ह आहे ते सगळं विम्यात सामील. ह्यासाठी अर्ज कोण करू शकतो? तर जमीन नोंदणीकृत असलेले शेतकरी, भाडेकरू शेतकरी आणि शेअर क्रॉपर्स यांना ही योजना उपलब्ध आहे. अर्जासाठी काही मोठी धावपळ नाही. जवळच्या बँक, CSC केंद्र किंवा कृषी विभागात जाऊन प्रक्रिया पूर्ण करता येते. ही योजना फक्त विमा नाही, तो विश्वास आहे, जिथे शेतीचं भविष्य हवामानावर नाही तर एका सुरक्षित धोरणावर उभं आहे.